जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. औरंग्याची पिलावळ. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये बोललो होतो की अनाजी पंतांची पिलावळ याची काय व्याख्या आहे, तर ते तर आम्हाला माहिती नाही. तुम्ही कोणालाही उठून अनाजी पंत म्हणू शकता, आजकाल कोणी अनाजी पंत होतो. पण औरंग्याच्या पिलावळीची व्याख्या आहे. औरंग्याच्या पिलावळीची काय व्याख्या आहे? ज्याला औरंगजेब प्रिय ती त्याची पिलावळ. औरंग्याची पिलावळ झपाट्यानं डोकं वर काढते. कारण काय, तर औरंगजेब सुफी संत होता, तो महान शासक होता, तो अमुक होता, तो टमुक होता, तो कांदा होता, लसूण होता. लसूणच्या पुढे कांदा येत नाही, तुम्हाला माहित आहे काय येतं. तर हे जेही काही औरंगजेब होता, हे जे आज त्याचं महिमा मंडन चाललेलं आहे, हे जे काही बखान चाललेलं आहे सगळ्या तोंडातून यांच्या, तर याचं अनालिसिस होणं गरजेचं आहे की बाबा औरंगजेबाला महान का सांगितलं जातंय, का त्याला एवढं मोठं केलं जातंय. मला असं वाटतं भारत हा एकमेव असा देश असेल की ज्याच्यामध्ये त्याच्यावर राज्य करणाऱ्या आक्रमणकारी लोकांना ओढून ताडून प्रयत्नपूर्वक मोठं सांगण्याचा प्रयत्न केला जातो. औरंगजेबाने काय काय केलंय याचा मी पाढा आतापर्यंत वाचलेला आहे. मी काय प्रत्येकाने वाचलंय, सगळ्यांना माहिती आहे त्याने स्वतःच्या बापासोबत काय केलंय, भावासोबत काय केलंय, लोकांसोबत काय केलंय, गुरु तेग बहादूर सिंगांसोबत काय केलंय, चार साहबजादांसोबत काय केलंय, सगळ्या साम्राज्यांसोबत त्याने ज्या पद्धतीने युद्ध केलंय, त्यांना काय केलंय हे आता जुनी गोष्ट झाली. तो क्रूर शासक होता, तो क्रूर होता, तो क्रूर कर्मा होता. ही गोष्ट काळ्या दगडावरची रेष आहे. छत्रपती संभाजी महाराजांबद्दल ज्याला काडीचीही सहानुभूती असेल ना, त्या व्यक्तीला औरंगजेब स्वतःचा हिरो वाटू शकतो. औरंगजेबला हिरो करण्याचं जे कारस्थान आहे ते कसं चालू आहे, तर ते काही लोकांच्या खांद्यावर बंदुकी ठेवून चालू आहे. आज अबू आझमी सारखा व्यक्ती उठून म्हणतोय की औरंगजेब हा महान शासक होता वगैरे, जे काही त्यांना स्टेटमेंट दिलं त्याच्यावर आज गदारोळ माजतो. आणि माननीय मुख्यमंत्री, माफ करा, उपमुख्यमंत्री साहेब त्याच्यावर खूप चांगलं, एकनाथ शिंदे त्याचा खूप चांगला समाचार घेतात. छान वाटलं, आनंद वाटला. पण मला त्या गोष्टीसोबत एका गोष्टीचं दुःखही वाटलं की प्रकाश आंबेडकरांनी जेव्हा औरंगजेबाच्या कबरीवर फुलं वाहिली तेव्हा तेव्हाचे गृहमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री यांनी काय म्हटलं होतं की बाबा फुलं वाहणे हा काही कायद्याने गुन्हा नाही. तुमच्या ह्या दुटप्पी भूमिकांचं मला फार कौतुक वाटतं, कौतुक वाटतं, नवल वाटतं, आश्चर्य वाटतं आणि लाज पण वाटतं लक्षात.
म्हणजे लगे रहो मुन्नाभाई मधला एक डायलॉग आहे, भाईने बोला दिखता है तो दिखता है. तसं आपलं काम पाहिजे की गलत है तो गलत है. औरंगजेब चुकीचा आहे तो चुकीचा आहे. मी म्हटलं तो चांगला आहे तर मग मला शिक्षा, त्यांना म्हटलं तो चांगला आहे तर त्याला बाबा नाही आम्ही त्याचा आदर करतो. हे धोरण बरोबर नाही, हे धोरण चुकीचं आहे. आज जेवढा गदारोळ अबू आझमीच्या वक्तव्यावर माज माजतोय, आज जेवढा गदारोळ अबू आझमीच्या स्टेटमेंटमुळे माजतोय, प्रकाश आंबेडकरांच्या या कृतीमुळे त्यांनी तो कृतीतून दाखवून दिलं, तेवढा गदारोळ का माजला नाही, तेवढा आदळआपट का झाली नाही, हा मोठा प्रश्न आहे. यानं काय होतं, यानं मनोधैर्य वाढतं. आज इतक्या लोकांचं मनोधैर्य याच्यातून वाढलेलं आहे. आज इतकी लोक औरंगजेबाचं नामस्मरण करतायत, टिपू सुलतानचे गोडवे गाताना आपल्याला दिसतायत. परभणीचाच एक केळे आहे, त्याचे व्हिडिओ बनवतो तो, प्रकाश आंबेडकरांचा समर्थक आहे आणि टिपू सुलतान, औरंगजेब, आलमगीर वगैरे वगैरे तो बोलतो. अशा पद्धतीचे सोशल मीडियाचे अकाउंट्स आहेत, अशा पद्धतीने लिहिणारी बोलणारी तोंड आहेत. हे जर का नॉर्मलाइज झालं की औरंगजेब हा क्रूर शासक नव्हता, औरंगजेब हा चांगला व्यक्ती होता, तो सुफी संत होता, हे जर का नॉर्मलाइज झालं तर त्याचे परिणाम काय होतील? म्हणजे तुम्ही मुसलमानांना तसं बोलू देत नाही, पण इतर लोकांना तुम्ही जेव्हा बोलू देता तेव्हा ते इतर लोकांचं वर्चस्व वाढल्यानंतर मुसलमान त्यांच्याकडे बोट दाखवतील की बघा ते बोलतात तर चालतंय, आम्ही बोललो तर रुततंय का तुम्हाला? मग भविष्यात ती गोष्ट नॉर्मल होऊन जाईल. ती भविष्यात नॉर्मल झाल्यानंतर काय होईल की औरंगजेबाचा शासन पद्धती, त्याची वागणूक, त्याचं जेही ज्या पद्धतीने त्याने हे लादण्याचा प्रयत्न केलेला आहे, इस्लामला लादण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याने ज्या पद्धतीने त्याचं शासन लादण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या गोष्टी नॉर्मलाइज होतील. त्या गोष्टी नॉर्मलाइज झाल्यानंतर मराठी समाज जो आहे खास करून आणि हिंदू समाज जो आहे, हा हिंदू समाज असा आहे की बाबा तो गोष्ट एखादी गोष्ट नॉर्मलाइज झाली ना की तो ती स्वीकारून घेतो, ती तो स्वीकारून घेतो, तो सहज होऊन जातो त्या गोष्टीबद्दल. आज इस्लामचा प्रचार प्रसार जिथेही झालाय तिथे तो शक्तीच्या बळावर कमी आणि हिंदूंच्या गप्प राहण्यामुळे, त्यांच्या शांततेच्या धोरणामुळे किंवा मला काय त्याचे किंवा त्या गोष्टी नॉर्मल झाल्यामुळे जास्त झाला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण नेहमी म्हणतो की तलवारीच्या जोडा जोरावर इस्लामचा प्रचार झाला, पण आपण जर का थोडा अभ्यास केला, आपण जर का काश्मीर, केरळ आणि पश्चिम बंगालचा जर का अभ्यास केला तर आपल्या असं लक्षात येईल की लोक मुसलमान होण्यापूर्वी किंवा ईसाई होण्यापूर्वी आधी काय झाले, आधी ते शस्त्र घेऊन उभे नाहीत राहिले. आज बरीच लोक जे बळीप्रथेचं समर्थन करतात ते बळीप्रथेचं समर्थन करताना एक वाक्य नेहमी म्हणतात की बाबा हे बळीप्रथा देणारेच तुमच्या धर्मरक्षणासाठी उभे राहतात हातात शस्त्र घेऊन, आणि वरण भात खाणारे उभे राहत नाहीत आणि बळीप्रथेनं मुलं सशक्त होतात आणि स्ट्रॉंग होतात. यांचा एक गैरसमज मी दूर करून देतो की हे जे लोक म्हणतात की बळीप्रथा, तर काश्मीरमध्ये, पश्चिम बंगालमध्ये शाक्त संप्रदाय होता, आहे अजूनही, काश्मीरमध्ये शैविझम होता आणि केरळमध्ये सुद्धा शाक्त संप्रदायाचा प्रचंड प्रभाव होता. तीनही ठिकाणी प्रचंड प्रमाणात बळीप्रथा होती इस्लामच्या प्रभावाच्या आधी, आजही आहे.
आणि त्या लोकांनी हा विचार करणं गरजेचं आहे की काश्मीर जेव्हा संपूर्ण हातातून गेलं, पश्चिम बंगाल जेव्हा संपूर्ण हातातून जात आहे आणि केरळ जेव्हा संपूर्ण हातातून झाला, तेव्हा हे बळीप्रथेवाले हातात कोयते घेऊन टिपऱ्या खेळत होते का? आज जिथं परी बळीप्रथा नाही आहे, कमी आहे, ते म्हणजे गुजरात आणि राजस्थान. गुजरातमध्ये सर्वात जास्त धडा या जिहाद्यांना आतापर्यंत गुजरातने शिकवलेला, फाफडा ढोकळा खाणाऱ्या, वरण भात खाणाऱ्या लोकांनी. सर्वाधिक शाकाहाराचं प्रमाण आज राजस्थानमध्ये आहे, पण राजस्थानमध्ये सुद्धा काय परिस्थिती आहे आपण बघू शकतो. एवढी बिकट परिस्थिती नाही आहे, वाईट परिस्थिती नाही आहे जेवढी पश्चिम बंगालमध्ये आहे किंवा केरळमध्ये आहे किंवा काश्मीरमध्ये आहे. डोळे उघडे ठेवून आपण जर काय विचार केला तर आपल्याला एक लक्षात येईल की काश्मीर, पश्चिम बंगाल आणि केरळमध्ये केवळ तलवारीच्या जोरावर किंवा युद्ध करून इस्लामचा प्रचार झालेला नाही आहे. तर सर्वात आधी तिथे जी मानसिकता आली ती ही औरंगजेबी मानसिकता होती. सर्वात आधी या गोष्टींना नॉर्मलाइज केलं गेलं, सामान्य केलं गेलं की भाई या कोई बडी बात नाही रहती, तुम्ही आणि आम्ही एकच आहोत, सर्व धर्म समभाव, कम्युनिझम, स्वधर्म चिकित्सा, स्वतःच्या धर्माची चिकित्सा, समाजवाद, अंधश्रद्धा निर्मूलन, विज्ञानवाद. विशेष म्हणजे तिथे सर्वात जास्त काय भिनवलं गेलं पश्चिम बंगालमध्ये आणि केरळमध्ये की ते लोक त्यांची प्रांतीय अस्मिता, त्यांची भाषिक अस्मिता, त्यांची संस्कृती, त्यांची खाद्य संस्कृती, त्यांची सगळी जी त्यांची डे टू डे लिव्हिंग त्यांचं जे आहे त्यातलं त्यांनी काहीच बदललं नाही. पश्चिम बंगालवाल्यांनी सुद्धा काही बदललं नाही आणि केरळवाल्यांनी सुद्धा काही बदललं नाही, काश्मीरवाल्यांनी सुद्धा काही बदललं नाही. त्यांना भाषिक आणि प्रांतीय अस्मिता इतकी मोठी होती की त्यांनी धर्म सोडणं कबूल केलं. आजही केरळमध्ये त्या याच्या पानावर, केळीच्या पानावर अन्नग्रहण केलं जाते, आजही ती लोक लुंग्या नेसतात. आजही त्यांची सगळी संस्कृती जशी तशी आहे. आजही पश्चिम बंगालची संस्कृती बऱ्यापैकी तशी आहे. काश्मीरमधली संस्कृती संपलेली आहे, कारण की काश्मीर फार आधी गुलाम झालं. काश्मीर की कली चित्रपटापर्यंत त्या काश्मीरच्या कळ्या तिथं दिसायच्या, आता त्या काश्मीरच्या कळ्या गोबीच्या फुलं झालेली आहेत, तिथं अस्वलिनी झालेल्या आहेत सगळ्या, सगळीकडे बुरखा आणि हिजाब आलेला आहे. काही दिवसांना पश्चिम बंगालमध्ये ती परिस्थिती येणार आहे आणि काही दिवसानंतर केरळमध्ये ती परिस्थिती येणार आहे. पण स्वतःची भाषिक आणि प्रांतीय अस्मिता त्यांना तेव्हा एवढी मोठी वाटली, तेव्हा ते इतके सेक्युलर झाले, तेव्हा ते भाषिक प्रांतीय अस्मिता त्यांना मोठी वाटली, त्यांना सेक्युलरिझम सुद्धा मोठं वाटलं, त्यांना सर्व धर्म समभाव त्यांना रुजवण्यात आला, ह्या सगळ्या गोष्टी नॉर्मलाइज करण्यात आल्या, तिथं कम्युनिझमचा प्रभाव झाला आणि कम्युनिझमच्या प्रभावाच्या आधी त्यांना स्वधर्माची चिकित्सा, स्वधर्माची निंदा शिकवण्यात आली. हा ही प्रोसेस आहे. ही प्रोसेस जर का आपण लक्षात घेत नसू, ही प्रोसेस कशा पद्धतीने चालते आणि आज ती प्रोसेस करण्याचं इथे जे काही जे प्रोसेस सक्रियरित्या करतायत आणि काही जे कॅटलिस्ट आहेत, कॅटलिस्ट म्हणजे आपल्याला ज्यांना विज्ञान असेल त्यांना <clears throat> माहिती असेल की does not take part in reaction but supports reaction, असे कॅटलिस्ट खूप जास्त आहेत महाराष्ट्रामध्ये. त्यामध्ये खूप सारे पत्रकार आहेत, त्यामध्ये खूप सारे बुद्धिजीवी आहेत. काही लोक सक्रिय काम करतायत प्रत्यक्षपणे, काही लोक अप्रत्यक्षपणे काम करतायत. प्रत्यक्षपणे काम करणारे प्रत्यक्ष जाऊन औरंगजेबाचं समर्थन करतायत, अप्रत्यक्षपणे काम करणारे औरंगजेब कसा वाईट होता किंवा ही फक्त राज कसा चांगला होता, वाईट नव्हता आणि ही फक्त राजकीय लढाई होती, ही केवळ स्वार्थाची लढाई होती हे सांगण्याचं काम करत आहेत, इतिहासाच्या पुनर्लेखनाच्या गप्पा करत आहेत. महाराष्ट्र हळूहळू त्या वाटेवर नेण्याचा हा प्रयत्न आहे. ही गोष्ट जर का आपल्याला समजत नसेल तर आपण आपल्या बुद्धीचा एक वेळा इलाज करून घेणं आवश्यक आहे आणि केवळ मोदी है तो मुमकिन है आणि केवळ इस्लामला नावं ठेवून केवळ ह्या गोष्टी होणार नाहीत. वामपंथाचा एजेंडा काय आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि अबू आझमी बोलला तर त्याचा निषेध झालाच पाहिजे, तो तीव्रतेनं झाला पाहिजे. पण सोबतच प्रकाश आंबेडकरांचा निषेध करणाऱ्या पोरांना सहा सहा महिने तुरुंगवास होता कामा नये. प्रकाश आंबेडकरांचा निषेध करणाऱ्या पोरांना घरात जाऊन मारहाण होता कामा नये, फोन करून जाब विचारलं जाता कामा नये, त्यांना उठाबशा काढायला लावता कामा नये, त्यांच्या आईवडिलांचा अपमान होता कामा नये. हे सुद्धा शासनाची जबाबदारी आहे. प्रकाश आंबेडकर एक खूप चांगले राजकारणी आहेत, त्यांना संधी कशी साध साधता यावी हे खूप चांगलं समजतं. ते त्यांचं राजकारण करत आहेत, पण एक लक्षात ठेवा की ते त्यांचं राजकारण करत आहेत, त्यांना त्याचा अधिकार आहे, पण त्याचा निषेध करण्याचा अधिकार सुद्धा इतर लोकांना दिलेला आहे. तो अधिकार तुम्ही त्याच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही, हिसकावून घेऊ शकत नाही. सभ्य भाषा वापरा, चांगली भाषा वापरा, निषेध नोंदवा, तीव्र संताप व्यक्त करा, भाषा सांभाळून व्यक्त व्हा फक्त. आणि तीव्र संताप व्यक्त करत असताना पोलिसांनी, प्रशासनाने सुद्धा अशा मुलांच्या बाजूला उभं राहणं गरजेचं आहे की जे औरंग्याचा निषेध करतायत, जे ही अपप्रवृत्ती, कुप्रवृत्ती समाजात वाढू देत नाहीत, त्या पोरांच्या पाठीमागे प्रशासनाने उभं राहणं गरजेचं आहे. ही मी प्रशासनाला नम्र विनंती करतो. अबू आझमी ही वृत्ती ठेचल्याच गेली पाहिजे, पण सोबतच हे जे कॅटलिस्ट आहेत यांचा सुद्धा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. हा विचार प्रशासनाने करावा. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.